तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर कसे काय, बरं ना सगळा बाकी बेस? तर आज आपण जात आहोत मालदोलीत. गांगरे गावच्या बाजूला अजून एक गाव आहे मालदोली. तर तिकडं आपण जातो मोड्यावर. तर मोडा त्या एका जागेचं नाव आहे. तर आता तिकडं मस्त एकदम बघायला भारी आहे. एक वडाचं झाड आहे बाजूला आणि पूर्ण माळ आहे. तर एकदम भारी हवा बिवा एकदम छान आहे तिकडे बघण्यासारखं. तर आज आपण तिकडे जातो आहे आणि तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवता तिकडे कसं आहे सगळा. आणि तिकडे पिक्चरची शूटिंग पण झाली, ती पण जागा दाखवता. तर आता जाऊया. आता आपली ST आली 10ची, तर 10च्या ST मग आपण जाऊया मालदोलीत. आता येईल ST, खाली गेली. हे आलो ग बाय. थांब ग तू. हे फुल आहे, आहे का बस?
आपण ह्या रस्त्यानं आलोय, हा स्टॉप आहे. हा वरती रस्ता इकडे जातो, आपल्या बिवलीत जातो आणि आपला खाली हा मोड्याकडे रस्ता जातो. खाली जाऊया. तर ह्या बाजूला ही मराठी शाळा आहे मालदोलीतली. आणि वरती एक शाळा आहे, ती 8वी ते 10वी आहे आणि ही माध्यमिक आहे आणि वरती प्राथमिक आहे. सॉरी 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 सॉरी, भरपूर दिवस झाले शाळा सोडून. ही प्राथमिक आहे आणि ही माध्यमिक आहे. आणि इथे समोर सान आहे मालदोलीतली, तिथे पालखी बसते. आणि ही सान, आणि या सानेकडून हा जो रस्ता जातो ना, या रस्त्याने सरळ चालत जायचं खाली. खाली खाली गेल्यावर मोडा लागतो. पूर्ण असं का माळरान आहे आणि एकच वडाचं झाड आहे कोपऱ्यात. दाखवतो तिकडे गेल्यावर तुम्हाला दिसेल. मस्त व्ह्यू आहे बघायला.
आता बघता दुपारच्या गाडीत.
तर इथे हे समोर दिसतंय ते राधाकृष्णाचं मंदिर आहे मालदोलीतलं. मग लांबून लांबून लोक येतात मोड्यावर फोटो बिटो काढायला, कारण का तिकडे ती जागाच भारी आहे बघायला गेलात तर. आणि तुम्हाला कधी शक्य झालं आसपास कुठं आला बिवलीत दोनवलीत तर इकडे मोड्या येऊन नक्की जागा बघा.
तर ही पाटील वाडी आहे आणि अजून बऱ्याचशा वाड्या आहेत. बांदरवाडी आहे, अजून आहेत वाड्यांची नावं, असं आपल्याला माहीत नाही. तर आता आपण आलो आहे चालत. जे तिथे वरती स्टॉपला उतरलो ना, तर मग 5-10 मिनटावर तुमच्या चालण्यावर आहे. 5-10 मिनटं चाललो ना तर मग खाली मस्त की मोडा आहे, तिथे यायचा. आणि आता ऊन लागतो आहे त्याचा, तरी पण तिकडे असते बसाय बिसायला बेंच वगैरे आहेत. आणि आता आपण पोचलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो जिथे शूटिंग झाली होती ना ती जागा, तिथे माची बांधली नाही समोर आहे ते. इथे समोर ही समोर दिसते ना, इकडे एका पिक्चरची शूटिंग झाली होती. तो पिक्चर रिलीज झाला आहे का अजून माहीत नाही, पिक्चर अजून आला नाही. पण पोरा बिरा बरीचशी येतात इकडे फोटो बिटो काढायला. हा वरचा भाग, आता मग जाता तो आता खाली आहे, मस्त बाजूला खाडी आहे आणि बघायला एकदम दिसेल आता तुम्हाला. बघा फोटो बिटो काढायला शांत एकदम पीसफुल, पीस ऑफ माइंड काय ते म्हणतात इंग्लिशीत. हा बघा तो वडाचं झाड, ही बाजूला आपली खाडी. इथे जबरदस्त हवा येते, कारण का एकदम पूर्ण उंचावर आहे. ऊन लागेल पण हवा पण तेवढीच लागेल असं आहे. कधी कुठं कंटाळा आला इथे येऊन बसायचा, का लांब नाही, बाजूलाच आहे गांगरे गावच्या. STने आपल्याला जास्तीत जास्त 10 मिनटं लागतात. सकाळचा आला तर एकदम भारीच मस्तच. जरा लेट झाला, उशिरा झाली, सकाळी कामं बिमं होती घरात, ती करून मग आला इकडं. जरा बरेच दिवस इकडे नव्हता आला ना.
ही आपली वाशिष्ठी खाडी. समोर सगळ्या डोंगराच्या रांगा आहेत. तर आता आपण पोचलो इकडं मोड्यावर. आणि जे आपण एसटीतनं आलेलं ना ती खाली जाते भोईवाडीत. भोईवाडीत का मोहल्ल्यात कुठेतरी खाली जाते, आता एवढा कधी माहीत नाही. ती येते आता मागं, दिसते का तुम्हाला? नाही दिसेल, अजून वर आली नाही आहे. वर येईल आता हळूहळू, मला दिसते ती येईल वरती. एसटी तिथं वर थांबते आणि मग खाली जाते आणि मग खालनं डायरेक्ट चिपळूणला निघून जाते तिथनं. तर आली आली एसटी आली, येते येते. इथनं एकदम फोटो वगैरे काढायला एकदम भारी वाटत. एसटीचा एक फोटो पण काढला होता मी, तुम्हाला या व्हिडिओतून दाखवीन मी. जे व्हिडिओ म्हणजे एसटी वर येत होती आणि या झाडाच्या जस्ट बाजूला ती एसटी थांबली होती. असं ही एसटी बघा, ही आली तर सरळ चिपळूणला, चढ आहे म्हणून. तर आता इथं आलेलं आहे, थोडा फिरूया विरूया मस्तपैकी, बसूया शांत. इकडे वातावरण पण भारी आहे. आणि काय एकटाच आलाय, अरे मित्रपरिवार सगळा आमचा, एक कॉलेजला, एक इकडे तिकडे कामाला आहेत पोरं, बाकीची सुट्टी नसते त्यांना. काय आता आला येतंय, एकटाच आलाय, कोण आहे नाही. इथं असतात बरीच जणं, फोटो बिटो काढायला येतात, संध्याकाळची येतात, पण दुपारचं उन्हात कोण येतोय इकडं माराया एवढं लांब. मी आपला आलाय असाच, कंटाळा आला. आपले संध्याकाळी पण काम आहेत, तर काय संध्याकाळी ॲडजस्ट नाही होत, काही फिरायचं इकडे.
तर मोड्याबद्दल सांगायचा झालाच तर या ठिकाणाला मोडा असा नाव कसा पडला ते सांगतो. तर शिमगा उत्सव असतो आपला, तर त्या शिमगा उत्सवाला देव प्रत्येकाची घरा घेतो आणि ह्या गावातली जी वाडी आहे त्या वाडीची घरा घेऊन झाल्यावर देव या ठिकाणी आणला जातो. जी देवाची पालखी आहे ती ह्या ठिकाणी आणली जाते आणि मग त्यानंतर इकडं लोकं जी इथली लोकं आहेत ती सण साजरा करतात. तर तो सण जत्रेसारखा साजरा केला जातो. इकडे खेळणी वगैरे आणतात आणि सगळीकडे एकदम खूप आनंदाने इकडचा सण साजरा करतात. तर त्याच सणाला इकडची लोकं मोडासा म्हणतात, त्यामुळे ह्या ठिकाणाला मोडासा नाव पडलं आहे. आणि मागे आपला वडाचं झाड आहे. तर वटपौर्णिमेला गावच्या ज्या बायका असतात त्या इकडे येतात वड पूजायला आणि इकडे वटपौर्णिमासुद्धा साजरी होते. तर वडाच्या इथनं आपला डोंगर आणि आपला खालचा दर्या कसा दिसतो तुम्ही बघितलात. आता इकडनं समोर माची दिसते, तिकडं जाऊया आणि तिकडनं पुढचा नजारा कसा दिसतोय तो आपण बघूया. इकडं जाऊया आता. ही माची गावातल्याच पोरांनी बांधली नाही, आराम बिराम करायला असाच. आता सध्या काय तर तिकडं काय राहिलं नाही, सगळा प्लास्टिक बिस्टिक छत बीत उडला आहे. ते गावकऱ्यांनीच ही माची बांधलेली. ही आपली खाडी दर्या. या समोर दिसतं का, इथे एक छोटी पकटी आहे आणि याच्या पुढं इथं पांढरी पांढरी दिसतंय ना छोटी डॉट, तिथे एक पकटी आहे. ही बघा, ही एक पकटी आहे आणि तिच्या डॉट बाजूला इकडे गेल्यावर इथे एक पकटी आहे आणि अशा बऱ्याचशा पकट्या गावागावात.
तर मित्रांनो, मालदोली गावातला मोडा हा परिसर तुम्ही बघितलात आणि मोडा हा परिसर तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे आसपासच्या गावात कुठं आला, बिवली म्हणा, पोसरा म्हणा, आपला कापडा म्हणा, भोम म्हणा, तर तुम्हाला जमलाच तर या ठिकाणी या आणि भेट द्या. तुम्ही बघितलात कसा आहे आपला परिसर इकडचा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.